नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण PM किसानचा जो 17वा हप्ता आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर कोणत्या तारखेला हा जो PM किसानचा 2000चा हप्ता असेल तो जमा होणार याबद्दल तुम्हाला माहिती सांगतोय. तर तो जवळजवळ 25 जून ते 1 जुलैच्या दरम्यान हा हप्ता जमा होणार आहे. याची अजून अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, पण या तारखेपर्यंत जवळजवळ जमा होणारच आहे. तत्पूर्वी आपण थोडक्यात अजून असं माहिती घेऊ की आज देखील अनेक शेतकरी बांधव या PM kisan सन्मान निधीचे जे 2000 रुपये मिळत असतात यापासून वंचित आहेत आणि याला प्रामुख्याने जे कारण आहे ते अजून अपुरी माहिती. तर याला जर सर्वप्रथम ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यावर अजूनही PM किसानचे निधी येत नसेल त्यांनी सर्वप्रथम आपली जी बँक आहे त्या बँकेत जाणं, त्यात आधार बँक अकाउंटची लिंक आहे किंवा नाही ते चेक करून घेणं आणि जर लिंक नसेल तर ते लिंक जो आधार लिंकिंग फॉर्म असतो तो जमा करणं. दुसरा जो विषय असतो तो म्हणजे तुमचा लँड सीडिंग, म्हणजे जी जमीन आहे तिची लँड सीडिंग झालेली आहे का, जर नसेल झाल्यास तर तुमच्या येथील जे तलाठी असतात त्यांच्याकडे जाऊन ती लँड सीडिंग करून घेणं. आणि पार्ट जो तिसरा असतो तो म्हणजे तुमचं जे KYC असते ती देखील तेवढीच अनिवार्य आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांचा KYC करताना थंब आपण म्हणू की अंगठा येत नाही, तर असे शेतकरी बांधवांनी आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून घेणे आणि लिंक केल्याच्या नंतर OTPद्वारे देखील KYC होत असते. तर या तीन गोष्टी जर तुम्ही केल्या तर 100% आपल्या खात्यावर PM किसानचे पैसे मिळतीलच. तर मित्रांनो, ही होती PM kisan संदर्भात थोडक्यात माहिती. जर माहिती आवडली असेल तर जेणेकरून जास्तीत जास्त गरजू शेतकरी बांधवांपर्यंत पोहोच करा. धन्यवाद.